नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण गप्पा मारणार आहोत काँग्रेसच्या एका विधानावरती, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या विधानावर. हर्षवर्धन सपकाळ असं म्हणाले की महाराष्ट्रात सध्या चळवळींऐवजी गँग वाढत चालली आहे, अशी टीका त्यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात केली. आता या त्यांच्या विधानावरून वेगवेगळी चर्चा आणि चर्वित चर्वण सुरू झाली आहे, काहींनी टीका सुरू केली आहे. पण खरंच असं आहे का? तर पूर्वीच्या काळी अनेक पक्ष असायचे, पक्षाची एक विचारधारा असायची, त्या पक्षांच्या आणि वे वेळोवेळी येणाऱ्या निवडणुका एक विचार घेऊन, एक चळवळी घेऊन पुढे जायच्या आणि त्या चळवळींचे पक्ष तयार व्हायचे, त्या विचारांचे पक्ष असायचे, ती माणसं तशी असायची. आजच्या काळामध्ये अभावाने तसं अभाव त्याचा दिसतोय. खूप कमी प्रमाण आहे की विचार घेऊन चालणारे पक्ष, चळवळ न पुढे आलेले पक्ष, याचं प्रमाण खूप कमी झालं, हे वास्तव नाकारून चालणार नाही. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानाला निश्चितच महत्व आहे. त्यांच्या विधानावरती चर्चा करण्यासाठी, या एकूणच सध्याच्या राजकीय स्थितीवर चर्चा करण्यासाठी आपण आज खास निमंत्रित केले आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार विजयसिंह होलम यांना. विजयराव, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
आम्हाला मुळापासून सांगा की हर्षवर्धन सपकाळ काय बोलले आणि असं का बोलले?
बरोबर. हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रदेशाध्यक्षपदाचे सूत्र घेतल्यानंतर खरं तर एक वेगळ्या पद्धतीचा, वेगळ्या विचारसरणीतून किंवा वेगळ्या चळवळीतून आलेला एक प्रदेशाध्यक्ष काँग्रेसला मिळाला अशी भावना निर्माण झाली होती आणि ती आता खरी वाटायला लागली आहे.
हम्म
कारण जे पक्षाचं बेसिक काम असतं, जे बेसिक विचारधारा असते त्यावर ते बोलतायत, कारण ते स्वतः हे जगलेले आहेत आणि त्या चळवळीतून ते आलेले आणि त्यानंतर राजकारणात येऊन ते स्थिरतावर झालेले आहेत आणि अशा व्यक्तीकडं प्रदेशाध्यक्ष पद मिळालेले आहे, त्यामुळं ते त्याच चौकटीत राहून आणि त्याच विचारातून ते बोलत आहेत.
हम्म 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 हम्म
म्हणजे त्यांच्या आता साधेपणाचंही कौतुक होतंय की ते आल्यानंतर कुठे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहत नाहीत किंवा सरकारी मोठ्या सुविधाच्या ठिकाणी राहत नाहीत, कुठल्या तरी म्हणजे त्यांच्या सर्वोदयी चळवळीच्या आश्रमामध्ये अशा ठिकाणी ते राहतात आणि साधी राहणी त्याच पद्धतीची विचारसरणी असलेले प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते.
हम्म हम्म हम्म
आणि काल अहिल्यानगरमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे स्टेटमेंट केलं की अलीकडच्या काळात चळवळी राहिल्या नाहीत तर त्यांची जागा गँगने घेतली आहे, म्हणजे विविध टोळ्यांनी घेतली आहे.
हम्म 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 हम्म
त्याला पार्श्वभूमी होती की बीडमधल्या घटनांची, कारण त्याच अनुषंगाने त्यांनी जी पदयात्रा काढलेली आहे त्या पदयात्रेसाठी ते नगरमध्ये आले होते आणि त्या अनुषंगाने ते बोलले.
हम्म
पण आपण त्या स्टेटमेंटवर जर विचार केला तर खरोखरच तशी परिस्थिती आहे की पूर्वी ज्या सामाजिक चळवळी होत्या त्या सामाजिक चळवळींमधून नेते कार्यकर्ते घडायचे आणि त्या विचारसरणीवर पक्ष चालायचा.
हम्म हो.
ठीक आहे की असं होतं की प्रत्येक पक्षाची वेगळी विचारधारा असलेल्या सामाजिक चळवळी होत्या, संघटना होत्या आणि त्या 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 पक्षांसाठी काम करायच्या.
हम्म
असंही स्वरूप होतं, ते उघड होतं, आजही काही प्रमाणात आहे आणि त्याला भारतीय लोकशाहीमध्ये हरकत नसावी.
हम्म. हम्म.
पण आता या चळवळी राहिल्या नाहीत हे त्यांचं म्हणणं खरं आहे.
हम्म.
कारण या चळवळींना एकतर आता सुरक्षित वाटत नसावं किंवा त्यांना कोणी विचारात घेत नाही असं वाटत असावं, म्हणून त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे.
हम्म. हम्म.
परंतु या चळवळींचा पक्षांना, राजकीय नेत्यांना जो फायदा होता, निवडणुकीच्या काळात काम करण्यासाठी जी यंत्रणा असायची ती ही चळवळ असायची आणि हीच विचारधारा, या चळवळीतली विचारधारा घेऊन तो पक्ष पुढे जायचा.
हम्म.
अशा पद्धतीची एक कार्यशाळा, नेते कार्यकर्ते घडवणारी कार्यशाळा असं या चळवळींचं, सामाजिक चळवळींचं स्वरूप होतं.
बरोबर. हम्म.
ते आता दिसत नाही आणि त्याच्या जागी या टोळ्या आल्यात असं जे हर्षवर्धनजी सपकाळ म्हटलेत ते खरं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकूण सध्या तरी चित्र दिसत.
हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर आहे. आता सध्या तरी तसं चित्र आहे, कारण महाराष्ट्राच्या किंवा देशभरातल्या राजकारणामध्ये तशी स्थिती आहे. एकूण टोळ्या वाढू चाल वाढत चाललेल्या आहेत. विचार घेऊन असं पुढे जाणारा पक्ष फारसा दिसत नाही. चळवळी घेऊन करणारा किंवा एक ठामपणे विचार असलेला, अधिष्ठान असलेला असा पक्ष किंवा अशी संघटना सध्या दिसत नाहीये. त्याचा अभाव आहे. हे अगदीच नाकारून चालणार नाही, अगदीच बरोबर आहे. पण मला सांगा विजयराव, की आता आपण हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे जाऊ. त्यांचं आपण तुम्ही म्हणालात तसं आणि बरोबरच आहे, तो अगदी तळागाळातनं आलेला कार्यकर्ता आहे. ट्रेनिंग म्हणजे काँग्रेस पक्षाची जे एक ट्रेनिंग हे होतं ते सांभाळायला ती सांभाळलेली व्यक्ती व्यक्ती आहेत. त्यामुळे सपकाळांकडे एक वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या नजरेतनं पाहिलं जातं आणि त्यांचा साधेपणा त्यांनी जपलेला पण आहे. हे सगळं एकूण त्यांचं विधान, त्यांचं राहणं, त्यांचा पक्षाचा विचार, हे सगळं काँग्रेसची चर्चा व्हावी. कारण आता कालच्याही स्टेटमेंटमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या विधानाची चर्चा सुरू झाली, काँग्रेसवर फोकस झाला. हेच एखाद्या प्रदेशाध्यक्षाचं काम असतं आणि त्या अनुषंगानं त्यांचं काम सुरू आहे असं म्हणता येईल का?
कारण मुळात सुरुवातीला ज्या आल्या त्या सामाजिक संघटना, सामाजिक चळवळी आल्या. म्हणजे जगात जर आपण पाहिलं तर एकोणीसाव्या शतकामध्ये या सामाजिक चळवळी रूढ झाल्या किंवा सुरुवात झाली.
हम्म.
सामाजिक चळवळींची सुरुवात कशी झाली?
हम्म.
परिवर्तनाला साथ देणं, परिवर्तन घडवून आणणं किंवा प्रतिकूल परिवर्तन जे आहे ते हाणून पाडणं, या दोन उद्देशानं सामाजिक चळवळी पुढे आल्याच्या आपल्याला जगात आणि आपल्या देशातही पाहायला मिळतो.
हम्म. हम्म.
तशाच त्या महाराष्ट्रातही रुजल्या आणि पुढे मग त्यांना वेगवेगळ्या पक्षांचा, वेगवेगळ्यांचा आसरा येत गेला आणि तशी विचारसरणी, तसे पक्ष त्यातून त्यातून नेते पुढे घडत गेले.
हम्म. हम्म.
आता हे होत असताना स्वातंत्र्याच्या काळात ज्या सामाजिक चळवळी तयार झाल्या त्या चळवळींमधून स्वातंत्र्य मिळालं हे तर नाकारून चालत नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि काँग्रेस पक्षाचा उगम हाही अशा प्रकारच्या चळवळींमधूनच झालेला आहे आणि दीर्घकाळपर्यंत तशीच परिस्थिती होती.
खरंय.
मग डाव्या विचारसरणीचे अनेक पक्ष अशा चळवळीतून आले, उजव्या विचारसरणीचे पक्ष अशा चळवळीतून आले आणि या चळवळी हे या पक्षांचं मूळ स्वरूप होतं आणि या चळवळीतून आलेले कार्यकर्ते पुढे त्या पक्षाचं ध्येय धोरण चालवत असायचे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं मग अशा मूळ रचनेतून आलेला कार्यकर्ता असावा हे काँग्रेसला आता वाटलं असावं, म्हणून त्यांनी हर्षवर्धन सपकाळ यांची निवड केली.
हम्म. हम्म.
पण हे निवड करण्यामागं पार्श्वभूमी अशी आहे, या चळवळी संपल्या कशा, कुणी संपवल्या, का संपवल्या, तर याचा जर आपण शोध घेतला तर यामध्येही राजकीय नेत्यांचाच हात जास्त आहे.
हम्म. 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 हम्म.
सामाजिक चळवळी आपोआप संपलेल्या नाहीत किंवा त्यांना दुसऱ्या कोणी संपवलेलं नाही.
बरोबर.
अर्थात सामाजिक चळवळांमध्येही राजकारण घुसलं, त्यांच्यातही पदांचे वाद प्रतिवाद सुरू झाले, ही गोष्ट वेगळी, ते तर त्यांच्यात सुरू आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु एकूणच या चळवळी, सामाजिक चळवळी निवडणुका जिंकण्यासाठी उपयुक्त नाहीत असा हा काळ आहे, असा समज अनेक नेत्यांचा झाला.
हम्म. हम्म.
यामध्ये झालं कसं की जे नेते पक्षांतर करून आले किंवा ज्यांना चळवळींचा बेस नव्हता अशा नेत्यांमध्ये ही भावना रूढीस लागली.
हम्म. हम्म. हम्म.
उदाहरणार्थ समजा एखादा नेता एखाद्या पक्षातून दुसऱ्या पक्षात गेला तर त्याला पक्ष म्हणून, राजकारण म्हणून तो पक्ष स्वीकारायचा, परंतु तो पक्ष ज्या विचारसरणीवर आलाय त्या विचारसरणीच्या ज्या सामाजिक चळवळी होत्या त्या चळवळी त्या नेत्याला स्वीकारत नसायच्या किंवा त्या नेत्यालाही त्या चळवळींशी संपर्कात राहावं, त्यांची विचारधारा अंगीकारावी असं वाटत नसायचं किंवा ते गैरसोयीचं असायचं.
हम्म. अच्छा. हम्म.
कारण पक्षांतर हे केवळ सत्तेसाठी आणि त्याच्या मतलबासाठी झालेले आहे.
हम्म.
म्हणजे एखाद्याला ती विचारसरणी आवडली म्हणून त्यांनी त्या पक्षात प्रवेश केला असं म्हणणं हे धाडसाचं आहे आणि हे खोटं आहे.
खरंय.
हे बहुतांश नेते हे खोटं बोलतात, ते केवळ सत्ते गेलेले असतात.
हम्म. हम्म.
अशा वेळी त्या विचारधारेची कट्टरता पुढे नेणाऱ्या चळवळी आहेत त्या चळवळींशी त्यांचं जमणं शक्य नव्हतं, पटणं शक्य नव्हतं. पण आपल्या लोकशाहीमध्ये निवडणुकीची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी जे प्रचंड मनुष्यबळ, कार्यकर्ते जे लागतात त्या या चळवळी काम करतात आणि या चळवळींच्या जोरावर राजकीय पक्ष, त्यांच्यातले नेते निवडणुका जिंकायचे.
हम्म. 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 खरंय.
पण जेव्हा पक्षांतर करून एखादा नेता दुसऱ्या पक्षात जायचा तेव्हा त्या चळवळी त्या नेत्याला स्वीकारत नसायच्या आणि त्या चळवळी त्या नेत्यालाही गैरसोयीच्या वाटायच्या.
हम्म. हम्म.
मग निवडणूक जिंकण्याचं शास्त्र म्हणून नेत्यांनी आपली स्वतःची अशी एक टोळी तयार केली.
हम्म. हम्म.
आपण त्याला टोळीच म्हणतो की ते कार्यकर्त्यांचं जाळं किंवा आमची आघाडी असे ते शब्द वापरतात.
बरोबर, बरोबर.
परंतु तसं पाहिलं तर आजकाल आजकालच्या स्थितीत या जाळ्या आणि टोळ्या टोळ्या आणि कार्यकर्त्यांचे ज्या त्यांचे जे जत्थे आहेत त्यांना टोळ्यांचं स्वरूप आलं हे आता महाराष्ट्र पाहतोय.
हम्म. हम्म.
आणि मग नेता ज्या पक्षात जाईल त्या पक्षासोबत त्यांचे हे सगळे कार्यकर्ते, उदाहरणार्थ म्हणजे त्यांच्या टोळ्या त्यांच्यासोबत पक्षात जातात आणि उघडपणे हे कार्यकर्ते सुद्धा सांगत असतात की आमचे नेते जिथं जातील तोच आमचा पक्ष, अशी म्हणणारी ही नेत्यांची नेत्यांभोवतालची कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती घेऊनच नेता पुढे जात असायचा.
हम्म. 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 हम्म.
आणि मग तेव्हा अशा कार्यकर्त्यांसह आलेल्या नेत्याला त्या पक्षाची मूळ विचारधारा असलेल्या सामाजिक चळवळी स्वीकारत नव्हत्या.
हम्म. हम्म.
मग त्याला पर्याय म्हणून नेत्यांनी त्यांच्यासोबत आणलेल्या या कार्यकर्त्यांना कामाला लावून निवडणुका जिंकायला सुरुवात केली.
हम्म.
या सामाजिक चळवळी ज्या आहेत की त्या विचारांशी बांधील असतात.
हम्म. हम्म.
त्यांच्याकडून गैरप्रकाराला फारसा वाव नसतो आणि अलीकडे निवडणुका जिंकण्यासाठी नेत्यांकडून, पक्षांकडून गैरप्रकार केले जातात हे काही लपून राहिलेलं नाही.
हम्म हम्म.
मग पैसे जमा करणं, त्यासाठी वेगवेगळे फंडे अवलंबणं, निवडणुकीचा सगळं खर्च सांभाळणं, त्या निवडणुकीत सामदाम दंडभेदाचा वापर करणं, या सगळ्या कामांसाठी असलेल्या सामाजिक चळवळी या कामासाठी नेत्यांना अनुकूल वाटत नव्हत्या किंवा गैरसोयीच्या वाटत नव्हत्या आणि कोणत्याही पक्षाची मूळ विचारधारा असणाऱ्या चळवळी असं काम करणं शक्यच नव्हत्या.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
त्यामुळं मग या नेत्यांनी असे कार्यकर्ते असणाऱ्यांची फळी किंवा टोळ्याच आपण त्यांना म्हणू त्या तयार केल्या आणि त्याबद्दल हर्षवर्धन पाटील बोलतायत.
हम्म हम्म.
अर्थात त्यांच्या पक्षाच्या अनेक नेत्यांनाही नेत्यांसोबतही अशा टोळ्या आहेत की दुसऱ्या पक्षांमध्ये जेव्हा गेले तेव्हा त्यांच्यासोबत या टोळ्या गेलेल्या आहेत आणि त्या त्यांचं काम तिथं चोख बजावत आहेत.
हम्म हम्म हम्म. हम्म.
परंतु या पार्श्वभूमीवर सध्या तरी हर्षवर्धन सपकाळ दिसत असल्यामुळे त्यांच्या साधेपणाची आणि त्यांच्या एकूण या वक्तव्याची चर्चा सुरू आहे असं मला वाटतं.
हम्म हम्म. बरोबर आहे, बरोबर. त्यामुळेच त्यांच्या साधेपणाची चर्चा आहे. आणि या टोळ्या विचार सोडून तुम्ही एक फार महत्वाचं वाक्य वापरलं की टोळ्या किंवा विचार आणि चळवळी ज्या होत्या पूर्वीच्या पक्षांमध्ये, तर ते पक्ष तशा पद्धतीचे विचार आणि तशा पद्धतीच्या चळवळी संपवण्याचं काम राज्यकर्त्यांनीच केलं, राजकीय मंडळींनीच केले. फार महत्वाचं विधान आहे. यालाच धरून मी पुढचा प्रश्न विचारेल की या गोष्टी या गोष्टी करण्यामागे आपण सत्तेत जाऊ शकत नाही. जर विचार धरून राहिलो आजच्या काळात, चळवळी करत राहिलो, सामाजिक चळवळी करत, सामाजिक संघटन बांधत राहिलो, तर आपला सत्तेत जाण्याचा मार्ग बंद होतो किंवा सत्तेत असलेल्या पक्षांसोबत जाण्याचा मार्गही बंद होतो. आपल्याला बाकी जे लाभाची पदं आहेत ती मिळत नाहीत. हे प्रमुख कारण असावं का? कारण काय झालं याला जोडून मी सांगतो आणि मग हे करा की सध्याच्या काळामध्ये जे जे पक्ष अस्तित्वात आहेत त्या पक्षांचं मूळ निर्माण होण्याचं, निर्माण होतानाचा जो विचार होता तो आज अनेक पक्षांनी, अनेक पक्ष त्याला तिलांजली दिल्याचं दिसतंय, अनेक पक्ष त्याच्यापासून खूप लांब गेल्याचं दिसतंय. त्यातल्या त्यात काँग्रेस हा पक्ष असा आहे की तो एक मूलाधारित त्यांचा एक विचार आहे.
बरोबर.
आणि म्हणून मग याच्यामध्ये दोन तीन प्रश्न असे आहेत की काँग्रेस हाच विचाराशी बांधील असलेला पक्ष आहे आणि त्यामुळे बाकीच्या टोळ्या झाल्यात असं ही सपकाळांना म्हणायचं असावं. आणि दुसरं असं की जे पक्षांच्या टोळ्या झाल्यात, जे पक्ष चळवळींपासून दूर गेलेत, त्यांना सत्तेची दारं उघडी पाहिजेत सदैव, सत्तेत जे आहेत त्यांच्याशी संधान साधता यावं सदैव, म्हणूनही चळवळी सोयीस्करित्या आणि विचार सोयीस्करित्या बाजूला सारलेत काय?
नक्कीच नक्कीच हा असाच प्रकार आहे. कारण या चळवळी ज्या आहेत या चळवळी अगदी विद्यार्थी दशेपासून नेते घडवतात. म्हणजे बहुतांश पक्षांच्या आणि विचारांच्या विद्यार्थी संघटना आहेत आणि त्या विद्यार्थी जीवनापासूनच त्या चळवळी सुरू होतात आणि तिथूनच कार्यकर्त्याचं नेतृत्व घडायला सुरुवात होते आणि पुढे त्यातून नेता तयार होतो आणि मग तो त्याच्या पक्षाशी, बांधील राहून काम करील अशी अपेक्षा असते.
खरंय. हम्म.
पण आता आपण म्हणालात त्याप्रमाणे जेव्हा त्या मूळ संघटनेशी बांधील राहून, विचारधारेला बांधील राहून काम करताना आपल्याला कुठली पदं मिळत नाही, सत्तेपासून दूर ठेवलं जाते, ही भावना त्या नेत्याच्या मनात होते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण त्या त्या वेळेस काही झटपट नेते येतात.
हम्म.
वेगवेगळ्या कारणांसाठी काही नेत्यांना पक्षात प्रवेश दिलेले असतात किंवा काही नेते अशा पद्धतीने प्रोजेक्ट होऊन पुढे आलेले असतात आणि मग यामधून त्या नेत्यांमध्ये एक संघर्ष तयार होतो की आपण मूळ पक्षाचे आहोत, मूळ विचारधारेचे आहोत, विद्यार्थी चळवळीपासून आपण ह्या विचारांशी, या पक्षाशी बांधील आहोत, परंतु आत्ता मात्र पक्षात आपल्याला डावललं जातंय आणि आपल्या पाठीमागून आलेल्या नेत्यांना पुढे केलं जातंय.
हम्म. हम्म. हो.
त्यामुळं मग त्यांनाही असं वाटतं की आपण तरी विचारांना बांधील का राहायचं, आपल्याला तरी या सामाजिक चळवळीचा उपयोग काय, असे एक वाटणं त्यांना वाटू शकतं आणि त्यातून मग हे प्रकार सुरू होतात.
हम्म हम्म. खरंय.
आणि यासाठी कुठल्याही पक्षाला आपल्याला अपवाद धरता येणार नाही. आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर किमान महाराष्ट्रात तरी सगळ्याच पक्षांमध्ये थोड्या बहुत फरकाने असा प्रकार दिसून येतोय.
हम्म.
आणि त्यातली त्यात आपल्या महाराष्ट्राचं जर राजकारण पाहिलं, महाराष्ट्राचं काय कुठलंही राजकारण पाहिलं तर बहुतांश नेत्यांचा कल हा सत्तेच्या दिशेने जाणारा असतो.
हम्म.
त्यांना झटपट सत्तेत यायचं असतं, राजकारणात चांगलं स्थान मिळवायचं असतं, त्यासाठी मग त्यात ते शॉर्टकट मार्ग अवलंबायला सुरुवात करतात.
हो हो. हम्म.
म्हणजे अगदी विद्यार्थी दशेपासूनच आपण त्या पक्षात असले पाहिजेत, मग आपले विचार तसे असले पाहिजेत, याला थोडासा दुर्लक्ष केलं गेलं आणि यातही अनेक पक्षांचे इलेक्टिव्ह इलेक्टिव्ह मेरिट हे बदलत गेलं.
हम्म हम्म.
म्हणजे निवडून येण्याची क्षमता, जे निकष लावले जातात ते बदलण्यात आले किंवा त्यांना बदलावे लागले, परिस्थिती अशी अनुकूल झाली.
हम्म हम्म. हो हो. हम्म हम्म.
आणि मग त्यात हा मूळ विचार किंवा मूळ पक्ष संघटना आणि त्या विचार याची बांधिलकी असणं हा जो निकष होता तो मागे पडत गेला.
हम्म.
पैसा, लोक लोकसंपर्क, लोक जमाव लोकांचा, अशा पद्धतीचे निकष लावले गेले आणि त्या निकषात बसणारे नेते पुढे जात गेले.
हम्म हम्म.
सत्तेत असलेल्या पक्षात ते जात राहिले आणि त्यांना पदं मिळत गेली.
हम्म. जात राहील.
आणि मग चळवळीतून आलेले अनेक कार्यकर्ते वर्षानुवर्ष मागे राहिले.
बरोबर.
अशी परिस्थिती सगळ्याच पक्षात झाली.
हम्म.
म्हणजे आता ज्या पक्षाचं, ज्या आघाडीचं सरकार राज्यात आहे त्यांच्यात हीच परिस्थिती आहे. यांच्यापूर्वी जे सरकार होतं त्यांची अशीच परिस्थिती होती, त्यांच्या नेत्यांमध्ये अशीच अस्वस्थता होती आणि त्यातून हे मग फाटाफुटीचं जे राजकारण होतं तो प्रकार हा हाच आहे की हे सगळेजण मूळ विचार हरवून बसलेले आहेत.
हम्म.
आणि मूळ विचार असलेल्या संघटना, सामाजिक संघटना जर आपण आता पाहिल्या तर त्यातल्या बहुतांश संघटना ह्या अगदी विकलांग झाल्यासारखी त्यांची अवस्था आहे.
बसले.
त्यांना एकतर राजाश्रय मिळत नाही, त्यांना राजकीय पाठबळ मिळत नाही, तरीही अनेक संस्था, चळवळी आपलं काम करताना दिसून येत आहेत.
खरंय खरंय. हम्म हम्म.
आहेत त्या मोजक्या कार्यकर्त्यांना ते घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. शक्य होईल तेवढे आपल्या पक्षाला शिस्त लावण्याची, आपले विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म.
असंही दृश्य आपण पाहतोय. आणि काही ठिकाणी राजकारण्यांवर आणि एकूण राजसत्तेवर वरचढ ठरणाऱ्या सामाजिक चळवळी आपण पाहतोय की त्या राजसत्ता आणि एकूणच सत्ताकारण आपल्या भोवती फिरवताना अनेक सामाजिक चळवळी आपल्याला दिसून येत आहेत.
हम्म हम्म. हम्म. दिसतंय.
अशी सध्या ही महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्याला दिसून येते.
हम्म.
बरोबर. महाराष्ट्रातली सध्या अशी संमिश्र स्थिती आहे, परंतु तुम्ही एक फार सुंदर शब्द वापरला, इलेक्टिव्ह मेरिट, जो अलीकडच्या काळामध्ये खूप वेळा वापरला जातो. निवडून येण्याची क्षमता, निवडून येण्याची गुणवत्ता असलेल्या माणसालाच पक्षाचे दरवाजे उघडे केले जातात आणि सत्तेपर्यंतचे सोपान, सत्तेपर्यंतच्या पायऱ्या त्यासाठी त्याच्यासाठी सुलभ असतात. पण यासाठी आवश्यक गेल्या काही काळामध्ये, गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड पैसा लागतो. धनशक्ती ज्याच्या पाठीशी प्रचंड आहे त्यालाच निवडून येता येतं, असा एक नवीन ट्रेंड गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये सेट झालाय. कारण त्याच्या पूर्वीच्या काळामध्ये साधा अगदी गरीब कफल्लक माणूसही निवडून यायचा. <clears throat> मग त्याच्याकडे विचार असले तर चालायचे, तो चळवळीतनं आलेला असायचा, तो एका वेगळ्या विशिष्ट संघटनेशी, एका वेगळ्या विशिष्ट वैचारिक बांधणीशी संलग्न असायचा, त्यामुळे ते शक्य व्हायचं. अलीकडच्या काळामध्ये प्रचंड पैसा निवडून येण्यासाठी लागत असल्यामुळेही कदाचित विचार मागे पडले असावेत का, चळवळी सोडून दिल्या असाव्यात का? कारण हल्ली पहा, आपण बारकाईने निरीक्षण केलं तर गेल्या दहा एक वर्षामध्ये कुणी रास्ता रो- सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचं प्रमाण खूप घटलंय. कुणी उपोषणाला बसण्याचं प्रमाण सर्वसामान्यांसाठी आहे, करतायत, अपवाद, सन्माननीय अपवाद आहेत, परंतु तेही कमी झालंय. मग याला इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे निवडून येण्यासाठी प्रचंड पैसा लागतो, त्यामुळेच विचार आणि चळवळी मागे पडल्या आहेत का?
बरोबर, हाच तर खरा मूळ मुद्दा आहे. हर्षवर्धन सपकाळ जे म्हटले त्यांचा त्यांचा निशाणाही याच दिशेला आहे आणि आपल्या आजच्या चर्चेचा मुख्य विषय हाच आहे की या इलेक्टिव्ह मेरिटसाठी हे सगळं सुरू आहे.
हम्म. अच्छा.
ज्या सामाजिक संघटना चळवळी होत्या त्यांच्याकडून हे शक्य नव्हतं.
हम्म, हम्म.
आता या ज्या तयार केलेल्या ज्या टोळ्या आहेत त्या यांना सगळ्या पद्धतीने वापरता येतात.
हम्म. हम्म.
सत्तेसाठी पैसा आणि पैशासाठी सत्ता हे जे दुष्टचक्र तयार झालं आहे, या दुष्टचक्राच्या मदतीला या सगळ्या टोळ्या आलेल्या आहेत.
हम्म.
आणि सध्या आपण पाहतो की मग या टोळ्यांमध्ये कार्यकर्ते जे आहेत त्यांना मग गुंडगिरीला आश्रय देणं, त्यांच्या अवैध व्यवसायांना प्रोत्साहन देणं, त्यांना अभय देणं, त्यांना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणं किंवा त्यांना गुंडगिरी करण्यासाठी, अधिक पैसे मिळवण्यासाठी, बेकायदा व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन देणं आणि तशा व्यवसायात असलेल्या लोकांना जोडून घेणं, मग ते प्रत्यक्ष असतील अप्रत्यक्ष असतील, असे लागेबांधे ठेवण्याची पद्धत अलीकडच्या राजकारणात दिसून येते.
खरंय. हम्म. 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 हम्म.
आणि मग त्यातून राजकारणासाठी लागणारा पैसा त्या मंडळींनी राजकारण्यांना पुरवायचा आणि मग त्यांचे धंदे सुरू ठेवण्यासाठी जो आश्रय हवा आहे, जे अभय हवं आहे, ते राजकारण्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून मिळवून द्यायचं.
खरंय. हम्म. हम्म. हम्म.
असं हे दुष्टचक्र सध्या पाहायला मिळतंय.
हम्म.
आणि मग त्यातून राजकारणासाठी जो अफाट पैसा लागतो तो पैसा जमवला जातो आणि त्या पैशाच्या जोरावर पुन्हा गुंडगिरी वाढते, दादागिरी वाढते, दहशत वाढते.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रात अलीकडच्या काळात ज्या काही घटना घडल्या त्या घटना ही याचीच उदाहरणं आहेत आणि यासाठीच ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यातूनच हे सगळं झालंय. मग खंडणी असतील, खून, मारामाऱ्या, दरोडे, वाळू तस्करी इथपर्यंत या सगळ्या लोकांची मजल गेलेली आहे आणि यातून आलेल्या पैशाचाच असा प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या राजकारणात वापर केला जातोय.
हम्म. हम्म.
म्हणजे लोकशाहीला लागलेली ही एक प्रकारे कीड आहे. पण हे केवळ एका पक्षात नाहीये, सगळ्यांकडूनच हे होतंय.
की हम्म.
आता आपण पाहतोय की या विरोधात आंदोलन होत आहेत, प्रति आंदोलन होत आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते बोलतायत, ते ठीक आहे. परंतु यात राजकीय पक्षही एकमेकांवर तुटून पडलेत, त्यामागेही त्यांचं सत्ताकारण आहे, एकमेकांना अडचणीत आणण्याची वृत्ती आहे, हे दिसून येतंय.
हम्म. हम्म.
यातही स्वार्थ आहे. या सगळ्यातून मूळ सामाजिक संघटना, मूळ विचारधारा धरून काम करणाऱ्या संघटना कुठं आहेत? त्या यात फारशा या भानगडीत पडलेल्या दिसत नाहीयेत आपल्याला.
हम्म हम्म.
की ज्या बेसिक चळवळी आहेत, ज्या चळवळी सुरू असतात, ज्या मानवतेचं कार्य करतात, चांगला विचार पसरवण्याचे काम करतात, मग त्या कुठल्याही विचारांच्या असो, त्या चळवळी त्या या भानगडीत पडलेल्या आपल्याला दिसत नाही किंवा त्यांनी यात लक्ष घातलेलं दिसत नाही.
खरंय. हम्म हम्म.
मग ज्यांचा राजकीय फायदा आहे ते आणि ज्यांचा राजकीय तोटा आहे ते, अशीच मंडळी आपसात लढताना दिसत आहेत.
हम्म हम्म.
म्हणजे त्यांच्या टोळ्यांविरुद्ध यांच्या टोळ्या, असं स्वरूप आलंय का काय, अशी शंका घ्यावी इथपर्यंत हे वातावरण सगळं निर्माण झालेलं आहे. आणि असं हे सगळं सत्ताकारण सुरू आहे आणि त्याच्या मागचं जे अर्थकारण लागतं निवडणुकीसाठी प्रचंड, की निवडणूक खर्चाची मर्यादा जरी असली, एकूण प्रचारात कोटीच्या कोटी रुपये खर्च केले जातात, त्याची चर्चाही रंगते, त्याच्या प्रसारमाध्यमातून बातम्याही प्रसारित होतात, परंतु निवडणूक आयोगाच्या नियमांच्या चौकटीत ते बसतं न बसतं हे पाहण्याची गोष्ट फार कुणी मनावर लावून घेत नाही.
हम्म हम्म. हम्म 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 हम्म. हम्म. हम्म हम्म.
तक्रारी झाल्या तर तेवढ्यापुरती चौकशी होते, पुढे कारवाई झाल्याचे फार कमी उदाहरणं आहेत.
हम्म हम्म हम्म.
केसेस कोर्टात जातात, निवडणूक याचिका दाखल होतात, त्याच मुद्द्यावर तिथे लढाई सुरू असते, परंतु पुढे प्रत्यक्षात होत काहीच नाही.
हम्म हम्म.
आणि यातून एक निर्ढावलेपणा येतो आणि जणू काही या सगळ्या पैसा वसुली करणाऱ्या आणि निवडणुकीत त्याची गुंतवणूक करणाऱ्या टोळ्यांचं चालतंय असं एकूण चित्र दिसतं.
खरंय.
आणि राजकारणी मंडळी याच हेतूने त्यांना पाठीशी घालतात. केवळ निवडणुका जिंकण्यासाठी वर्चस्ववादाच्या राजकारणातूनच हे सगळं घडताना आपल्याला दिसून येतं.
दिसतंय. अगदी खरं म्हणताय तुम्ही की हे सत्ताकारणासाठी अर्थकारण राबवलं जातं आणि अर्थकारणासाठी या टोळ्या सक्रिय असतात. अतिशय महत्वाचा विचार मांडलेला आहे विजयरावांनी. अं, आपल्याकडे मराठीमध्ये एक म्हण आहे, बळी तो कानपिळी, आणि त्याचा पुरेपूर वापर सध्या राजकारणामध्ये होत आहे. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळांच्या विधानाला महत्व आलंय, ते त्यामुळे आलंय. पण मला आता एक सांगा की हर्षवर्धन सपकाळ पुन्हा विचार आणि चळवळी या शब्दांभोवती त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष कालपासून केंद्रित केलं. याच्या मागे त्यांना दोन तीन गोष्टी ठसवायच्या तर नाहीत ना? नंबर एक की सध्या महाराष्ट्रात असलेले सगळे राजकीय पक्ष जे आहेत बाकी, काँग्रेस सोडून कुठलाही पक्ष विचार आणि चळवळीशी बांधील नाही, काँग्रेसच बांधील आहे, हा एक. आणि दुसरं, काँग्रेसचं ब्रँडिंग करण्यासाठी पुन्हा एकदा जो विचारात विचारधारेवरती अवलंबून आहे काँग्रेस पक्ष किंवा चळवळीतनं उभा राहिलेला आहे काँग्रेस पक्ष, या दोन्ही माध्यमातनं काँग्रेसचं ब्रँडिंग तर करत नाहीयेत ना सपकाळ?
माझं यावर वैयक्तिक मत असं आहे की सपकाळ काँग्रेसचं ब्रँडिंग करतात न करतात ही गोष्ट वेगळी, परंतु ते जे बोलले आहेत ना त्या विधानाचं खरंच ट्रेंडिंग व्हायला पाहिजे, तो मुद्दा ट्रेंडमध्ये यायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
कारण का, गेल्या काही दिवसांपासून टोळ्या आणि टोळ्यांमधला संघर्ष, त्यांना त्यांच्यावरच एवढी चर्चा झाली आहे, मग ते टीका असो किंवा रोध प्रतिरोध असो, त्यातून त्यांचं उदात्तीकरणच एक प्रकारे झालंय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे असा एक समज रूढ झाला आहे की राजकारण्यांना हे करावंच लागतं.
बरोबर.
सामान्य नागरिक याकडे कशा दृष्टीने पाहतोय की साठी चाललंय, हे सगळं राजकारणासाठी चाललंय, त्यात राजकारण आहे, त्यात राजकारण आहे, असं म्हणून आपण तो विषय सोडून देतोय आणि त्याला एक प्रकारे आपण लोकमान्यता मिळवून देतोय की बाबा हे चालतंच राजकारणात, असं करावंच लागतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
जणू तो एक ट्रेंड सेट झालेला आहे आणि एक प्रकारे गुन्हा माफ होतोय की काय, आणि मग त्यांनी केलं म्हणून आपल्यालाही तेच करावं लागणार, हे केल्याशिवाय पर्याय नाही, असं एक वातावरण तयार झालंय.
हम्म, हम्म.
म्हणून मग ह्या टोळ्या आणि प्रतिटोळ्या तयार होत आहेत.
हम्म.
त्या स्थितीत जर समजा हर्षवर्धन सपकाळ असं म्हटले असतील तर त्यांच्या या विधानाचा खरंच असा अर्थ घेतला पाहिजे आणि समाजातही हा ट्रेंड रुजू झाला पाहिजे की आता पुन्हा एकदा मूळ विचारांच्या विषयांच्या राजकारणाकडे महाराष्ट्राने येण्याची गरज आहे.
हम्म.
हे टोळ्यांचं, पक्षांचं, अर्थकारणाचं राजकारण सोडून मूळ विषयांवर, मूळ विचारांवर, विचारधारेवर बोलणारे राजकारणी आम्हाला हवे आहेत, असा ट्रेंड यातून सुरू झाला, अशी मागणी सोशल मीडियातून आणि नागरिकांमधून सुरू झाली तर ते हर्षवर्धन सपकाळ यांचं मोठं यश राहील.
खरंय. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्यांच्या काँग्रेस पक्षाची सध्याची अवस्था, एकूण परिस्थिती, सध्याचं राजकारण हे पाहिलं तर त्यांच्यासाठी हा ट्रेंड किती उपयुक्त ठरेल, त्याला पुढे किती यशस्वी करू शकतील, यातून निर्माण झालेल्या वातावरणाचा काँग्रेसला किती फायदा होईल हे आत्ता सांगणं कठीण आहे.
खरंय. हम्म. हम्म.
परंतु ज्या कुणाला राजकारणात पुढे जायचंय आणि सकारात्मक राजकारणाचा ट्रेंड सेट करायचा आहे त्यांनी नक्कीच या दिशेने पुढे जाण्याची गरज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि लोकांनी सुद्धा, माध्यमांनी सुद्धा, सोशल मीडियाने सुद्धा हा विषय लावून धरायला पाहिजे.
बरोबर.
त्याशिवाय हे टोळ्या युद्ध थांबणार नाही.
हम्म, हम्म.
हे जे अर्थकारणासाठी आणि सत्ताकारणासाठी पैसा जमवण्याचं जे प्रकरण सुरू आहे ते जर थांबवायचं असेल तर त्याच्यासाठी समोर एक चांगलं उदाहरण असलं पाहिजे किंवा हा मार्ग नको तर मग कोणत्या मार्गाने पुढे जायला पाहिजे.
हम्म, हम्म.
तर हा मार्ग एक प्रकारे हर्षवर्धन सपकाळ यांच्या तोंडून पुढे आलेला आहे.
हम्म, हम्म.
तो त्यांच्या तोंडून पुढे आलाय म्हणून विरोधकांनी विरोधाला विरोध करण्यात अर्थ नाही, तर तो ट्रेंड पब्लिकमध्ये सेट सेट झाला पाहिजे, लोकांनी यावर विचार केला पाहिजे आणि उद्या असं वातावरण तयार झालं पाहिजे की लोक आता या टोळ्यांना आणि या एकूण सगळ्या संघर्षाला कंटाळलेले आहेत आणि ते मूळ विचारधारेवर जाऊन मतदानाचा निर्णय घेऊ शकतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. करेक्ट. हम्म.
असा जर ट्रेंड निर्माण झाला तर सगळ्या पक्षांना या मूळ राजकारणाकडे यावं लागेल असं मला वाटतंय.
हम्म.
त्यामुळं सध्या तरी हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानाचा किंवा लोकांनी तरी असा अर्थ घेऊन त्या दृष्टीने जनजागृती होण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
अगदी बरोबर आणि फार महत्वाचा विचार मांडला विजयराव तुम्ही, की <clears throat> सध्या लोकच या टोळ्याच्या राजकारणाला, गँगच्या राजकारणाला कंटाळलेले आहेत. फोडातोडीच्या, इकडून तिकडे जा, कुणी काही कर, कशाही पद्धतीचं राजकारण कर, त्या सगळ्याच एकूण राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये, अशा भीषण परिस्थितीमध्ये एखादा राजकीय नेता अशा पद्धतीचं सकारात्मक विधान करतो त्यावेळेला निश्चितच समाजामध्ये एक सकारात्मक संदेश जातोय. तो सकारात्मक संदेश घेऊनच समाजाने अशा व्यक्तीच्या पाठीमागे किंवा अशा पक्षाच्या किंवा अशा विचारांच्या मागे उभं राहायला पाहिजे असं आपण म्हणूयात. त्याचं कारण असं की हाच ट्रेंड सेट व्हायला पाहिजे, हे तुमचं मत अगदीच बरोबर आहे. पण या सगळ्यामध्ये कारण आजपर्यंत कुणीच असं धाडस केलं नव्हतं एक गेल्या काही वर्षामध्ये. तो राजकीय, मुळात सामाजिक व्यक्तींनी हे भाष्य करायला पाहिजे, विधान करायला पाहिजे, पण ते एका राजकीय व्यक्तीने करणं याला जास्त महत्व आहे. तेही एका राजकीय व्यक्तीने केलं, त्यामुळे त्याच्या पाठीमागे समाजानेही उभं राहायला पाहिजे. आता समाज कितपत साथ देईल किंवा येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन सपकाळ यांच्या पक्षाला किंवा त्यांना किती यश मिळेल हे येणारा काळ ठरवेल सगळं. पण या विधानामुळे, शेवटचा प्रश्न विचारतो, या सगळ्या विधानामुळे किंवा या वातावरणामुळे खचलेल्या, पिचलेल्या काँग्रेस कार्यकर्त्याला कितपत उभारी मिळेल?
नक्कीच काँग्रेस कार्यकर्त्याला तर उभारी मिळेलच, परंतु काँग्रेस व्यतिरिक्त अन्य पक्षांमधल्या सामाजिक चळवळींना यातून उभारी मिळेल. काँग्रेस पक्षाच्या संबंधित असलेल्या सामाजिक चळवळी ज्या आहेत त्या चळवळीत काम करताना करणाऱ्या कार्यकर्त्यांना तर नक्कीच उभारी मिळेल.
हम्म हम्म हम्म
पण अशा पद्धतीचा जर ट्रेंड सेट झाला तर इतर पक्षांमध्ये, इतर इतर विचारधारांमध्ये काम करणाऱ्या सामाजिक चळवळींनाही एक आशेची पालवी निर्माण होईल की आज ना उद्या हा ट्रेंड सेट झाला तर आपल्या पक्षाचे, आपल्या विचारांचे राजकीय नेतेही आपल्याकडे लक्ष देतील, पुन्हा एकदा सामाजिक चळवळी राजकारणाच्या केंद्रस्थानी येतील आणि त्यातून तावून सुलाखून आलेले नेते पुढे येतील, असा एक आशावाद या लोकांमध्ये निर्माण होऊ शकतो.
हम्म खरंय.
आणि त्यातून मग या टोळ्या मागे पडतील, त्यांचं खच्चीकरण होईल, त्यांना मिळणारी ही प्रतिष्ठा जी आहे ती मागे पडेल आणि लोकांमध्येही थोडं विश्वासाचं वातावरण निर्माण होऊन एक चांगल्या प्रकारच्या लोकशाहीकडे आपली राजकारणाची, एकूण राज्याची वाटचाल सुरू होईल असं मला वाटतं.
हम्म वाट चालू.
म्हणूनच हर्षवर्धन सपकाळ यांचं हे विधान फक्त त्यांच्या पक्षापुरतंच आपण घेता कामा नये, तर त्यातून इतर पक्षांच्या, इतर सामाजिक चळवळींच्या कार्यकर्त्यांनी आणि विशेषतः लोकांनी बोध घेण्याची नक्कीच गरज आहे.
खरंय.
कारण आत्ताचे जे राजकारण पाहतायत लोक, त्यातून राजकारणाबद्दल एक घृणा निर्माण होती की राजकारण म्हणजे हे असंच, टोळ्यांचंच, मारामाऱ्यांचंच, असंच हे राजकारण, भ्रष्टाचारात बडबडलेले नेते म्हणजेच राजकारण, असा जो एक समज निर्माण झालाय.
हम्म हम्म हम्म
आणि विशेषतः तरुण पिढी समोर राजकारणात कुणीच आदर्श वाटत नसल्याने त्यांना राजकारणाबद्दल तिटकारा आलाय आणि ते राजकारणापासून दूर जाऊ पाहत आहेत.
हम्म
त्यामुळं अनेक चांगले घटक, चांगल्या विचारांची मुलं, चांगले नेते राजकारणात येऊ शकत नाहीत. त्याला कारण ही दलदल आहे.
जर अशा दलदलीत हा विचार जर रुजला गेला आणि त्यातून मग फायदा असा होईल की या टोळ्यांमधले गुन्हेगार सगळे बाजूला पडून चांगल्या विचारांची माणसं राजकारणात येतील, भले मग ते डाव्या पक्षात असो, उजव्या पक्षात असो किंवा अन्य कुठल्या मध्यममार्गी पक्षात असो, या सगळ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि एक लोकशाहीसाठी एक वेगळी दिशा यातून मिळेल आणि राजकारणाची दिशा बदललेली असेल असं मला वाटतं.
खरंय खरंय. अगदी महत्वाचा विचार मांडला हर्षवर्धन सपकाळ. महत्वाचं बोललेच, पण त्याच्यावरती चर्चा आणि संवाद साधताना विजयराव होलम यांनी देखील अतिशय सडेतोड, परखड आणि स्पष्ट भूमिका घेत त्याची अगदी व्यवस्थित मांडणी, अभ्यासपूर्ण मांडणी दर्शकांसमोर केली. कारण आजची काळाची गरज आहे, राजकारणातली गरज आहे की सकारात्मक विचार पुढे कुणीतरी आणण्याची. मग ते काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाने मांडूत काय किंवा आणखी उद्या वेगळ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाने मांडू काय किंवा नेत्याने मांडू काय, जो चांगला विचार आहे, जो सकारात्मक विचार आहे, तो समाजामध्ये रुजला पाहिजे, त्याच्या पाठीशी समाजाने उभं राहिलं पाहिजे. आणि असं उभं राहतंय असं चित्र निर्माण झालं तर इतर पक्षांनाही त्याचा विचार करावा लागेल, फार गांभीर्याने विचार करावा लागेल. अतिशय अतिशय महत्वाचा मुद्दा विजयसिंह होलम यांनी आपल्या दर्शकांशी संवाद साधताना मांडला. त्यांनी अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं वेळ काढून आपल्या एबीसी न्यूज नेटवर्कच्या दर्शकांशी संवाद साधला, त्याबद्दल मी एबीसी न्यूज मराठीतर्फे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.